एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते पार्वतीनं शंकराला विचारलं महाराज सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्यानं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा तेव्हा शंकर म्हणाले जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ ग्रहात सूर्यश्रेष्ठ चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ देवात विष्णू श्रेष्ठ नद्यात गंगाश्रेष्ठ त्याप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे ते तुला सांगतो तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस ते ऐक हे व्रत महिन्यातला पहिल्या तृतीयेला करावं तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठं तप केलंस चौसष्ट वर्षे तर झाडाची पिकेलेली पानं खाऊन होतीस थंडी पाऊस ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख आणि अशी कन्या कोणास द्यावी अशी त्याला चिंता पडली इतक्या तिथं नारद मुनी आले हिमालयानं त्यांची पूजा येण्याचं कारण विचारलं तेव्हा नारद म्हणाले तुझी कन्या उपवर झाली आहे ती विष्णूला द्यावी तो तिच्या योग्य नवरा आहे त्यांनीच मला तुझकडे मागणी करण्यास पाठविलं आहे म्हणून इथं मी आलो आहे हिमालयाला मोठा आनंद झाला त्यानं ही गोष्ट कबूल केली नंतर नारद तेथून निघून विष्णूकडे आले त्यांनाही हकीकत कळविली व आपण निघून दुसरीकडे गेले नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगितली ती गोष्ट तुला रुचली नाही तू रागावलीस असं पाहून तुझ्या सखीनं रागावण्याचं कारण विचारलं तेव्हा तू सांगितलं महादेवाचून मला दुसरा पती करण नाही असा माझा निश्चय आहे असे असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे ह्याला काय उपाय करावा मग तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात तिथ गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली जवळच एक गुहा आढळली त्या गुहेत जाऊन तू उपास केलास तिथं माझी लिंग पार्वतीचा स्थापिलीस त्याची पूजा केलीस तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता रात्री जागरण केलंस त्या पुण्यानं इथलं माझं आसन हल्लं नंतर मी तिथं आलो तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं तू म्हणालीस तुम्ही माझे पती व्हाव याशिवाय दुसरी इच्छा नाही नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो दुसऱ्या दिवशी ती व्रत पूजा तू विसर्जन केलीस मैत्रीणी सह त्याचं पारण केलंस इतक्या तुझे वडील तिथे आले त्यानं तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं मग तू सर्व झालेली हकीकत त्याला सांगितलीस पुढे त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं तुला घेऊन घरी गेला मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली याला हरितालिका व्रत असं म्हणतात याचा विधी असा आहे ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं केळीचे खांब लावून ते, ते स्थळ सुशोभित करावं पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं षोडशोपचारे त्याची पूजा करावी मनोभावे त्याची प्रार्थना करावी नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं या व्रतानं पापापासून मुक्त होतो साथी जन्माचं पातक नाहीस होत राज्य मिळतं स्त्रियांचं सौभाग्य वाढत या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या जन्मवंध्या व विधवा होतात असे सांगितले जाते दारिद्र्य येत व पुतुरशोक होतो कहाणी केल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाढ द्यावं दुसरे दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं ही साठा उत्तराची कहाणी पांचा उत्तरी देवाब्राह्मणाचे द्वारी गायीचे गोठी पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण